नमस्कार मित्रांनो, आज वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बाजारवार शनिवार, चाळीसगावचा बाजार फुल बाजार भरलेला आहे. आता ऊसतोडीची खरेदी ही चालू होईल, त्यासाठी आता हा पहिला बाजार आहे. लंपीचा बाजार बंद होते, त्याच्यामुळे पहिला बाजार आहे. खूप दाट असा बाजार भरलेला आहे, उभा राहायला जागा नाही.
खूप म्हणजे उभं राहायला जागा नाही.
दोन पट्ट्यामध्ये बाजार भरतो. हा एक वेगळा पट्टा आहे आणि याच्या पलीकडे जे गोडा हे गोडाऊन आहे शेड, याच्या पलीकडे एक मोठा बाजार भरतो. अजून अ, भरपूर प- मोठ्या प्रमाणात बैल आ- आलेले आहेत. चाळीसगावचा बाजार खूप मोठा बाजार आहे. या कधी व्हिजिटला, एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला खिल्लार बैल, बाकी इतर जातीवंत बैल तुम्हाला बघायला भेटेल.
सगळे बैल भेटेल म्हणा त्याला, फक्त जर्सी नाही भेटणार आहे बाजार.
आहेत आहेत, ते पण आहेत, ते पण आहेत, जर्सी पण आहेत, जर्सी पण आहेत.
आहे आहे जर्सी किती पाहिजे तुला रे? चाल इकडे. किती पाहिजे तुला जर्सी बोल.
हे बघा समोर, समोर बघा चार बैल इथं लगेच समोर चार जर्सी बैल बघा ते.
किती पाहिजे तुला जर्सी? ते बाय गुरा चालू आहे, चार बांधले. हे बाय इकडे मागा पाठीवर, पाठी मागा एक पाय पहिल्यांकडे एक बांधले.
हे बघा पहिल्यांकडे वेग बांधले.
चाल, किती पाहिजे तुला जर्सी?
हा, आणि मागे पण आहे तिकडं.
हा, चांगलं तुला जर्सी पाहिजे तर.
सगळे भेटत इथं सगळे.